वोट देत असेल तर त्याचा हुक्का पाणी बंद करा, त्याचा सोशल बायकॉट करा, सामाजिक बहिष्कार करा. हे आम्ही सहन करणार आहोत. या ठिकाणी मतांच्या लांगुल चालना करता अशा प्रकारे जर तलवे चाटण्याचं काम उद्धव ठाकरे तुमची पार्टी करणार असेल, तुम्ही जर वोट जिहाद करणार असाल तर आम्ही मतांचं धर्मयुद्ध केल्याशिवाय या ठिकाणी थांबणार नाही. आता ती तुम्हाला सांगण्याकरता आलो आहे. अरे जागे व्हा, आता जागलो तर जगू, जागलो नाही तर जगू शकणार नाही. ही साधी निवडणूक नाही, ही मनीषा ताईची निवडणूक नाही. मनीषा ताई ही निवडून आली तरच आपलं अस्तित्व आहे, आपल्या अस्तित्वाची निवडणूक आहे. आपल्या अस्तित्वाकरता या ठिकाणी मनीषा ताईला आणि भाजपला निवडून आणा आणि या वोट जिहाद करणाऱ्यांना या ठिकाणी उत्तर द्या, ही विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
माता की,
बोल सियापती रामचंद्र की
जय भवानी.
जागो तो एक बार जागो, जागो तो,
जागो तो एक बार जागो, जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो,
जागो तो एक बार हिंदू जागो तो.